कथा जीवनाची व्यथा कमी करण्यासाठी आहे. रामकथा प्रपंचामध्ये सर्व प्रश्नांची उत्तर आहे. रामकथा संसारात तापलेल्या जीवाला शांती प्राप्त करून देणारी आहे. तर रामकथा जीवनामधील दुःखाच्या वजाबाकीचं साधन आहे. असे ही सुरस, अवीट, पवित्र, गोड श्रीरामकथा. आज श्रीरामकथेचा शुभारंभ आहे. सर्वांना त्याचं कारणही माहिती आहे. सर्वांचं श्रद्धास्थान, ब्रह्मलीन प्रातस्मरणीय ऐश्वर्यसंपन्न संत श्री भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने आणि माझे आम्ही एकाच वेळी आळंदीला असल्यामुळे वर्गमित्र, गुरुबंधू, न्यायाचार्य हरिभक्तिपरायण पूजनीय नामदेव महाराजजी शास्त्री यांच्या आशीर्वादानं सर्व भाविकांच्या एकोप्यानं घडवून आलेला हा दिव्य आणि भव्य असा सोहळा, यामध्ये संयोजक मंडळींनी दिलेलं निमंत्रण, जे वायुनंदन मंडपवाले यांनी अधूनमधून करून दिलेलं स्मरण आणि म्हणून तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा लाभ झाला. ज्या ग्रंथावर आपणाला सात दिवस बोलायचं आहे त्या ग्रंथाचं नाव तुलसी रामायण. रामायण सर्वांना माहिती. याला तुलसी रामायण का म्हणतात? याचं कारण आहे, सर्वांचे संदर्भ तुमच्या लक्षात येईल. ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेला ग्रंथ, त्याचं नाव ज्ञानेश्वरी. रामदास स्वामींनी लिहिलेला ग्रंथ, त्याचं नाव दासबोध. म्हणून तुलसीजींनी लिहिला म्हणून तुलसी रामायण. एक दुसरं एक नाव आहे रामचरितमानस. रामाचं चरित्र योग्य श्रोता मिळेपर्यंत शिवजींनी आपल्या मनात ठेवलं आणि योग्य श्रोता पार्वती मिळाल्यानंतर प्रगट केलं, म्हणून याचं नाव आहे रामचरितमानस. दुसरं कारण आहे, मानस सरोवराची उपमा या ग्रंथाला दिली, पण मानस सरोवर उपमेला कमी पडतं. कारण मानस सरोवरामध्ये स्नान करायला जावं लागतं, हे मानस भक्ताच्या घरी येतं. एक फरक. मानस सरोवरामध्ये पाणी, इथे सिद्ध संताची वाणी. मानस सरोवरामध्ये विहार करणारे राजहंस, इथे आनंद भोगणारे परमहंस. मानस सरोवरामध्ये स्नान करताना अनवधानाने पाय घसरला तर बुडण्याची भीती, इथे सात दिवस जो बुडाला त्याचा बेडा पार. म्हणून यथार्थ नाव आहे रामचरित मानस. आता एक पहिला प्रश्न निर्माण होतो की असा कोण आमच्या देशात आहे ज्याला रामायण माहिती नाही? लहान मुलांपासून थेट म्हाताऱ्या माणसांपर्यंत प्रत्येकाला रामकथेची पूर्णपणे कल्पना. आज नाही, एक दोन तीन दिवसांनी तुम्हाला या गोष्टीचे अनुभव येतील. तुम्ही घरून घाईघाई निघाला म्हणजे तुमचा सतरा अठरा वर्ष वयाचा तरुण मुलगा अडवून प्रश्न विचारेल, का जा रे पप्पा?
राम कथा सुनने जा रहा हूँ बेटा, केकत जड़गांव. तो वही राम कथा जो पाँच साल पहले टेलीविजन पर दिखा दे रही थी, वही तो कमाल करो पप्पा, उसमें क्या सुनने का, वो कथा हम आपको यहाँ बता देते. बताओ बेटे. देखो पिताजी, अयोध्यापति महाराज दशरथ जी को चार बेटे, राम लखन भरत रिपुसूदन. बड़े बेटे राम जी को राजगद्दी मिलने वाली, राजगद्दी छीन ली कैकेयी माँ ने भरत बेटे राम जी को वनवास जाना पड़ा. उनके साथ भाई सीता लखन सीता का हरण तलाश करते प्रभु आगे सुग्रीव के साथ मित्रता, सेतु बंधन, रावण को मार डाला. अयोध्या में आए तो राम राज्याभिषेक हुआ. अरे आधा मिनट के अंदर समाप्त होने वाली है श्री राम कथा, कितने सालों से चली आ रही, चल रही, चल रहेगी. इसका मतलब यही होता है कि राम कथा केवल ऐतिहासिक घटना नहीं, हर आदमी के घर की कथा आणि राम कथा. जीवनामधल्या सर्व प्रश्नांची उत्तरं म्हणजे रामायण आहे. आणि आज त्या गोष्टीची नितांत गरज आहे. काही संबंध नसलेल्या मित्रांच्यासाठी आमचा लाखो रुपयाचा चुराडा आहे आणि रक्ताचं नातं असलेल्या सख्या भावाच्या घशात विधभऱ्या बांधासाठी कुऱ्हाडी आहे. आणि मग प्रश्न पडतो की रामायण गेलं कुठं? मैत्री जरूर करा, पण विनंती आहे भावाला डावलून करू नका, कारण मित्र पैशाने मिळतात, भावाची खरेदी होत नाही. आणि भावाचं प्रेम मित्र देऊ शकत नाही. तुमच्याजवळ जोपर्यंत पैसा आहे, जब पास तुम्हारे पैसे सब पूछते हैं कैसे. पैसे संपले की कैसे म्हणणार कोणी जवळ येत नाही. अपने भी पराये हो जाते जो अपने खास होते हैं, और पराये भी अपने हो जाते जब पैसे पास होते हैं. बोलवावं लागत नाही, सब पैसे के भाई. पण तुमच्या भावासोबत तुम्ही दहा वर्ष झाले बोलत नाही, कल्पना करा. ही पोरं तिकडे बसून जातात, त्यांची झाली क्षमता. हा ते त्यांची क्षमता नाही ती ऐकण्याची, थोडंसं तिकडे हां त्यांच्या वैयक्तिक चर्चा चालू आहे. हां बस असं काहीतरी राजकारणाचा विषय असेल तो बाजूला बाजूला घ्या, घ्या अजून बाजूला घ्या, समोर नको, फणसीटला नको, फणसीटला नको, घ्या थोडंसं बाजूला. तर काही माझा परिचय नाही कोणाशी, विनंती आहे फक्त, अजून पाच सहा दिवस विनंती आहे, थोडंसं पुढे सरकून घ्या ना. मोठी माणसं, मोठी माणसं, आम्हाला एखाद्याच वेळेला असं म्हणावं लागते पुढं सरकून घ्या, नाही तर रोज म्हणावं लागते मागच राहा, कारण जागा फुल झालेली असते. ठीक आहे, आपण एकमेकाला समजून घ्यायचं, हां बस आनंद लुटायचा. धन्यवाद. हां आता ह्या तुमच्या जागा फिक्स. हां एक कल्पना करा, तुमचा मोठा भाऊ दहा वर्षे झाले तुम्ही त्याच्यासोबत बोलत नाही. तुमची परिस्थिती चांगली आहे, त्याची खालावलेली आहे. त्याला मुलीच मुली आहे, खायची सोय नाही, मुलगी आजारी पडली, तुमच्याजवळ बुलेट गाडी आहे. एक कल्पना करा, तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या बुलेट गाडीनं गेला, पानाच्या टपरीचं पुढे उभा आहे, पाचशे रुपयाच्या गुटख्याच्या पुड्या मित्रांना खाऊ घालता, हसून गप्पा चाललेल्या आहे. आणि तुमचा भाऊ केकत गाऊन चालत गेला बिना चपलाचा, तिकिटाला पैसे नाही. आणि तिथं एका मारवाडी समाजाच्या सेठजीच्या पाया पडून रडू लागला. धोतरवाला भाऊ मोठा, तुम्ही शर्टिंगवाले, स्टँडवरची गोष्ट. सेठजी मी केकत जळगावचा, एक अडचण आली मला, माझी मुलगी आजारी आहे कालपासून, औषधाला पैसे नाही, फक्त पाचशे रुपये द्या. मुलगी आजारी आहे, मुलगी जर ठीक झाली तर तुमच्या गोडाऊनमध्ये हमाली करून पाचशे फेडील आणि जन्मभर पांडुरंगाच्या नंतर तुमचं नाव घेईल. एवढी गरज भागवा सेठजी, पाचशे रुपये द्या गरीबाला. आणि हा मोठा भाऊ पाचशे रुपये मागतो सेठजीच्या पाया पडून, हा शर्टिंगवाला लहान भाऊ पाचशेचा गुटक्याच्या पुड्या खाऊ घालतो. एवढ्यात बुलेटवाल्या भावाला कोणीतरी आईवरून सेवी दिली. नीट ऐका, मित्रांना वाईट वाटत नाही, ती गुटक्याच्या पुड्या चघळण्यासाठी टोळकं जवळ आलं. पण दहा वर्षे झाले तुम्ही तुमच्या भावासोबत बोलत नाही, असू द्या फाटक्या कपड्याचा, पण आईवरून दिलेली शिवी त्यानं ऐकू द्या, वाघासारखा पळतील ना शिवी देणं तर थोबाड फोडल का? दोघाची मा एक आहे. हे प्रेम मित्र देऊ शकत नाही. मी का सांगतो, मैत्री जरूर करा, फक्त प्रार्थना आहे भावाला डावलू नका. त्यासाठी हे रामायण आहे. सक्के नाहीत जे आपण सात दिवस ऐकणार आहोत, हे सावत्र आहे. हं? कोणाची कथा आहे? राम कौशल्येचा, लक्ष्मण सुमित्रेचा, भरत कैकेयीचा. पण सावत्र भावासाठी सख्या मायचा संबंध तोडला, त्याचं नाव भरत आहे. हे बंधुप्रेम. आजपासून तू माझी माता नाही, मी तुझा पुत्र नाही. संबंध तोडतो सख्या आईसोबत. कशासाठी? सावत्र बंधूसाठी. एक लक्षात घ्या, इथे बरेचसे मायबाप बसलेले आहे. मुलांना सांगतो, मायबापाची सेवा करू नका, फक्त तुम्ही एकमेकावर भाऊ भाऊ जीवापाड प्रेम करा. तुमचं प्रेम पाहिलं की मायबाप बिना औषधाचे दहा वर्ष जास्त जगतात. टॉनिक आहे त्यांचं ते, त्यांना काय एक चपाती लागते. आणि भावा भावाची रोजची भांडणं पाहिली की मायबाप सहा महिन्यातच जगाचा निरोप घेतात. म्हणून हे बंधुप्रेम ऐकायचं आहे आपणाला, आज त्याची गरज आहे.
गणेशाला वंदन. सरपंच साहेबाला माहिती आहे, माझी सवय आहे, मी बिफोर येतो. एक वाजता आलो, मनमाडचं रामायण संपून, बरोबर. ते आज पहिला दिवस आहे, स्वागत वगैरे आम्ही समजू शकतो, तरी तुम्हाला पाचला मोकळे करतो, अजून दोन तास आहे, काळजी करायची नाही. आज प्रथम दिवस आहे. गणेशाला वंदन तुलसीजी करतात आणि ही पद्धत आहे, कोणीही केलं कोणीही आतापर्यंत. मग शेतकरी असो की व्यापारी, कादंबरी लिहिणार असो की ज्ञानेश्वरी, तमाशा मंडळ असू द्या नाही तर कीर्तनकार, पहिलं वंदन गणेशाला आहे. तुम्ही तमाशा पाहिला असेल ना? हो म्हणायला काय हरकत आहे? बरं पाहिलं काय बिघडतंय? लहानपणी सगळे उद्योग केलेलेच आहे, महाराज असला तरी. आता डोळ्यापुढे चित्र आणा, त्यांच्यात सुद्धा पहिला गण असतो की नाही? हा, ढोलकी तुंतुन डफावर थाप टाकली म्हणजे शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवाजी राजाचे करतो गुणगान. अरे कामापुरतं सांग, आता डोळ्यापुढे चित्र आलं ना. रात्रभर उठू देत नाही ते, ताला स्वरात असते, पण पहिला गणच असतो. ओम नमो तुमोरेश्वरा गिरज गोवरा पिता शंकरा रिद्धीच्या वरा दावजा पाव तुझ्या चरणी आमुचा भाव आहे. त्यांचाही पहिला गण आहे हे सांगतो मी. कीर्तनकार सुद्धा प्रथम नमन करू गणनाथा आहे ना. कादंबरी लिहिणारा असू द्या तरी गण पहिलं गणेशाला वंदन. एवढंच नाही, आता ही सगळी मंडळी पारमार्थिक आहे. ज्ञानाचे राजे ज्ञानेश्वरी लिहितात, ज्ञानांचे राजे आहे, पण ज्ञानेश्वरीची सुरुवात करताना पहिलं वंदन गणेशाला. हा, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्य आत्मरूपा देवा तूची गणेशु. कारण गणपती हा विघ्नहर्ता देव आहे. थोडंसं इकडे बस महाराज, ते महाराज महाराज ओळखीचे आहे, ते इथे बस, इथं माझ्या पुढे दोन चार ओळखीचे पाहिजे हो हो म्हणायला. हा पुढे पुढे इकडं ते आपले लाल शर्टवाले, हां बस तिथं बसा तुम्ही. हां जमलं होता जमलं होता, आता तुमची जागा फिक्स झाली. हां, ते गणपती ज्या घरात आहे, अरे तिथे मोटरसायकलीचं पटत नाही. मोटरसायकली समजते ना? एखाद्या घरामध्ये चार भाऊ असेल तर वेगवेगळे वाहन खरेदी करतो. मोठा बुलेट घेतो, दोन नंबर ज्याची राजदूत, धाकट्याची हिरो होंडा, त्याच्यापेक्षा धाकट्याची सुझुकी. तसाच वाहनाचा प्रकार गणपती बाप्पाच्या घरात आहे. मोटरसायकली, पप्पाचा बैल, मम्मीचा वाघ, भैयाचा मोर, याचा उंदीर. हे मोटरसायकल आलं ना लक्षात? एका घरातलं सांगतो हे, आणि चला डोकं चालवा. मोटरसायकलीचं पट्ट का? नेहमी महादेवाच्या बैलावर पार्वतीचा वाघ टपलेला आहे.
कार्तिक स्वामीचा मोर शंकररावच्या गळ्यातल्या सापावर टपलेला आहे आणि शंकररावच्या गळ्यातला साप गणपतरावच्या उंदरावर. अरे जिथं घरात वाहना वाहनाचं जमत नाही, मांडीवर पार्वती आहे, डोक्यावर गंगा आहे, मस्तकात उष्णता, माथ्यावर शीतलता, नाम चंद्र. एवढे विरोधाभासी धर्म शंकराच्या घरात असून घर सुरळीत का चाललं? उत्तर रिंग मास्टर गणपती आहे. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची. आता ही आरती सर्वांना पाठ आहे. सुख करता म्हणजे सुख प्राप्त करून देणारा, दुःख हरता म्हणजे दुःखाचं हरण करणारा, आणि वार्ता विघ्नाची इथे थांबायचं नाही. खालचा जो नुरवी शब्द आहे तो वरच्या लाईनला जोडला तर अर्थ लागतो. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी. आणि म्हणून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. म्हणून पुढचं कार्य यशस्वी होण्यासाठी इथे तुलसीदासजी गणेशाला वंदन करतात. पहिलं वंदन गणेशाला, नंतर वंदन सरस्वतीला, मग सीतारामाला वंदन, शिव पार्वतीला वंदन. भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिनौ याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वांतस्थमीश्वरम. असं करीत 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 तुलसीदासजीनं विचार केला की प्रत्येकाला वैयक्तिक वंदन केल्यापेक्षा शिया राममय सब जग जाणी करहु प्रणाम जोरी जुग पाणी. आता बिनु सतसंगन हरी कथा. बिनु सतसंग म्हणजे प्रयागासारखं तीर्थक्षेत्र आहे आणि त्या प्रयाग क्षेत्रात वास्तव्य करणारे महात्मे भारद्वाजजी आहे. भारद्वाज मुनी बसही प्रयागा. आणि माघ महिन्याच्या निमित्ताने साधू संतांचं एकत्रीकरण, ज्याला माघ मेळा म्हणतात. सगळे संत महिनाभर सत्संग, शास्त्रचर्चा, कथाश्रवण, ज्ञानाचं आदान प्रदान आणि पूर्णाहुतीच्या दिवशी सगळे महात्मे जाताना भारद्वाजजीला भेटून जातात. याही वर्षीचा माघ मेळा, पूर्णाहुतीचा दिवस, सगळे महात्मे जायला निघाले. आता शेवटी एक महात्मे आले तेव्हा भारद्वाजजी खाली उतरतात. खाली उतरल्यानंतर त्या महात्म्याला आपल्या आसनावर बसवतात. ज्यांना आसनावरती बसवलेलं आहे ते याज्ञवल्क्य आहे आणि जे खाली बसतात ते भारद्वाजजी आहे. आणि भारद्वाज म्हणाले, बाबा कितने सालों से यहाँ रहता हूँ, कितने माघ मेले देखे, कुंभ मेले देखे, ज्ञान का आदान प्रदान, शास्त्र चर्चा की, लेकिन मेरा एक संशय नहीं गया. नाथ एक संशय बड़ मोरे.
रामकथा ही संशयातून जन्माला आलेली आहे. हं? नाथ एक संशय बड मोरे, करगत वेद सत्व सब तोरे. उतनी कथा मैंने पूरा संसार जानता है बाबा. एक राम अवधेश कुमारा, तिनकर चरित बिदित संसारा, नारी बिरह दुख लयो अपारा, भयो रोष नर रावण मारा. लेकिन मेरा सवाल है, क्या वो वही राम है क्या जिसका सुमरन बनारस में शंकर जी करते हैं, या और कोई दूसरा राम है? नाथ एक संशय बड मोरे. हे ऐकून याज्ञवल्क्य हसले, भारद्वाज आपको राम कथा की पूरी जानकारी है तो भी अज्ञान के भांति सवाल पूछ रहे, तो मैं आपको नहीं, मेरी वाणी पवित्र करने के लिए एक कथा सुनाता हूं. ऐसे ही संशय कीन भवानी. जसा तुम्ही मला प्रश्न विचारला असाच प्रश्न एकदा माता पार्वती आईनं महादेवाला विचारला होता आणि महादेवाने पार्वतीला जी कथा सांगितली तसाचा तसा संवाद मी आपणाला सांगणार आहे. आपण लक्षपूर्वक ऐका. भारद्वाजजी, एकदा त्रेतायुगात,
एक बार त्रेता जुग माहे,
एक बार त्रेता जुग माही,
एक बार त्रेता जुग माहे,
एक बार त्रेता जुग माही,
शंभु गए कुंभज ऋषि पाहे,
शंभु गए कुंभज ऋषि पाही,
शंभु गए कुंभज ऋषि पाहे,
शंभु गए कुंभज ऋषि पाही,
संग सती जग जननी भवानी,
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 पूजे ऋषी अखिलेश्वर जानी.
पूजे ऋषी अखिलेश्वर जानी.
एक बार त्रेता जुग माहे,
एक बार त्रेता जुग माही,
शंभु गए कुंभज ऋषि पाहे,
शंभु गए कुंभज ऋषि पाही,
संग सती जग जननी भवानी,
संग सती जग जननी भवानी,
पूजे ऋषी अखिलेश्वर जाने.
पूजे ऋषी अखिलेश्वर जानी.
एक बार त्रेता जुग माही. याज्ञवल्क्य म्हणतात, भारद्वाजजी, एकदा त्रेतायुगामध्ये भगवान शंकरजी रामकथा ऐकण्यासाठी अगस्ती मुनीकडे जातात. एकटे नाही, सोबत सती आहे, हं, पार्वती नाही, हा नीट ऐका. संग सती जगजननी भवानी, शिव आणि सती रामायण ऐकायला निघाले. आणि ही पूर्वीपासून पद्धत आहे, कथा दोघांना ऐकावी, हं, पती पत्नी दोघंही पाहिजे. आज जर एकटा आलं असेल तर उद्यापासून सावध राहा. आज जर पुढे महादेव आला असेल तर उद्या त्यानं पार्वती सोबत आणायची. हां, आणि परस्परे जर आज पार्वती आली असेल तर पावणे दोनलाच कुलूप लावून शंकरला पुढं घालून आणणे उद्या, आजचं जाऊ द्या. याचं कारण सांगतो. पत्नीनं जर पुण्य केलं तर पतीला मिळत नसतं, पण पतीनं जर पुण्य केलं तर पत्नीला आपोआप अर्ध मिळतं. पत्नीनं जर पाप केलं तर पतीला भोगावं लागत नाही. आपलं पत्नीनं जर पाप केलं तर पतीला अर्ध भोगावं लागतं. पतीनं पाप केलं तर पत्नीला भोगावं लागत नाही. पतीच्या पुण्याईमध्ये पत्नीचा हक्क आहे, पत्नीच्या पुण्याईत पतीचा हक्क नाही. म्हणून तो पदवीमध्ये हक्क आहे. अजूनही खेडेगावामध्ये शिक्षक लोकांचा आदर आहे का नाही? जर शिक्षक घरी नसेल तर मग विचारलं जातं बाईला, मास्तरीन बाई, तिला सही सुद्धा येत नाही तरी पुरं गाव म्हणतं मास्तरीन बाई. का? पती मास्तर आहे ना. मास्तर मास्तरीन, डॉक्टर डॉक्टरीन, वकील वकिलीन, बुवा बुईन नसेल जमत, पण लक्षात. मी असं विचारतो, पत्नी शिक्षक आहे उलट आणि पती शेतकरी आहे, त्याला म्हणतंय कोणी मास्तर? मला डोक्यात.